तर बिहारमध्ये जातीय जनगणना करून सरकारी नोकरी आणि शिक्षणात लागू करण्यात आलेलं 65% आरक्षण पाटणा उच्च न्यायालयाने रद्द केलेलं आहे. 50% मर्यादेतलं आरक्षण मात्र कायम राहणार आहे. या निर्णयाचा संपूर्ण देशाच्या ओबीसी आरक्षणाच्या लढाईवर परिणाम होणार आहे. विशेष म्हणजे गेल्या वर्षी नोव्हेंबर 2023 मध्ये जातीय जनगणना करून हे आरक्षण लागू करण्यात आलं होतं. त्यामुळे आता उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं जाईल असं बिहारच्या सामाजिक न्याय मंत्र्यांनी म्हटलेलं आहे. या निर्णयाने नितीश कुमारांच्या एकूण प्रतिमेला मोठा धक्का बसलाय. बिहारमध्ये आरक्षण 50% 65% वाढवण्यासाठी 2023 मध्ये सुधारित कायदा आणण्यात आला होता. ओबीसींचं आरक्षण 12% 18% केलं होतं. अतिमागास प्रवर्गाचं 18 वरून 25% आरक्षण करण्यात आलं होतं. अनुसूचित जातीचं 16 वरून 20% आरक्षण केलं होतं. अनुसूचित जमातींचं 10% 2% केलं होतं. तर संविधानाच्या अनुच्छेद 14, 15, 16 अंतर्गत समानतेच्या कलमांचं उल्लंघन.